काय म्हणतो?
चालू द्या.
हं? नाही. राहू द्या. होय, राहू द्या आपलं तर. <laughs> आता डोकं दुखलं हो घरी, माझी किरकिर झाली तिथं.
ऑफिसच एवढा टाइम आहे का सर तुम्हाला?
नाही, आता हो का, आत्ताच हो का? नाही, ते घेतलं की नाही तुम्हाला म्हणाल काय? हे? हो का?
काहीच नाही, हे नाही ते नाही, काहीच नाही. तुम्ही द तसलं हेच करू नका. चालू द्या तुमचा फक्त प्रोग्राम चालू द्या,
बस बस बस, हो का?
पद्धतशीर चालू द्या. पण पद्धत असते तुम्हाला.
नाही, आत्ताच बसला, आत्ताच बसला.
शाळेचा टाइम झाला, तुम्ही हे करायले.
नाही, अजून सात वाजायचं का?
हा, सात वाजले म्हणजे शाळा चालू व्हायच्या अगोदर तुम्हाला घ्यायची.
नाही, पुन्हा घेत नाही.
हां, आणि काय शिकवायचं तुम्ही लेकरायला?
राहू द्या. नाही.
हां, शिकवायचं काय मला सांगा ना.
नाही म्हणलं, बस बस.
अहो तुम्ही दुसऱ्याला त्रास द्यायलेत.
हं. हं? नाही नाही, अजिबात नाही.
हा, कशाचा नाही?
नाही. <laughs> आहे ऐका ना, नाही नाही, ऐका ना, फक्त माझं एवढी बात ऐका फक्त बस.
Drink करून जर तुम्ही लेकरायला शिकवायचं म्हणल्यावर काय मला सांगा ना. मी काय म्हणालोय, तुम्ही Drink करून काय शिकणार लेकरायला?
नाही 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 नाही, बस.
हा, काहीच नाही ते. मी मो-